डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मुद्देसूद विश्लेषण. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 29 डिसेंबर 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कुठल्याही प्रकरणामध्ये राजकारणी आपला स्वार्थ साधल्याशिवाय सोडत नाहीत, यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मुद्देसूद विश्लेषण. वातावरण गरम करून जेव्हा एखादा मुद्दा उबवला जातो, वातावरण गरम करून जेव्हा एखादा मुद्दा उबवला जातो तेव्हा प्रत्येकाकडूनच आपला अजेंडा राबवला जातो, तेव्हा प्रत्येकाकडूनच आपला अजेंडा राबवला जातो. पुन्हा एकदा पहिलं कडवं, वातावरण गरम करून, वातावरण गरम करून जेव्हा एखादा मुद्दा उबवला जातो, वातावरण गरम करून जेव्हा एखादा मुद्दा उबवला जातो तेव्हा प्रत्येकाकडूनच आपापला अजेंडा राबवला जातो, तेव्हा प्रत्येकाकडूनच आपापला अजेंडा राबवला जातो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, आपल्या राजकीय अजेंड्याचे, आपापल्या राजकीय अजेंड्याचे इथे प्रत्येकालाच पडलेले असते. आपापल्या राजकीय अजेंड्याचे इथे प्रत्येकालाच पडलेले असते. राजकीय खुराका अभावीच प्रत्येकाचे घोडे आळलेले असते. राजकीय खुराका अभावीच प्रत्येकाचे घोडे आळलेले असते, प्रत्येकाचे घोडे आळलेले असते. त्यामुळे एखादा मुद्दा सापडला रे सापडला की विरोधकाला कोंडीत पकडल्याशिवाय ते सोडत नाहीत. अर्थात तुम्हारे खत में हमारा सलाम असं काहीसं सांगणारं हे दुसरं कडवं. पुन्हा एकदा, राजकीय अजेंड्याचे इथे प्रत्येकालाच पडलेले असते. आपापल्या राजकीय अजेंड्याचे इथे प्रत्येकालाच पडलेले असते आणि राजकीय खोराका अभावीच प्रत्येकाचे घोडे आळलेले असते. राजकीय खोराका अभावीच प्रत्येकाचे घोडे आळलेले असते, प्रत्येकाचे घोडे आळलेले असते. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि प्रत्येकाच्या वैयक्तिक अजेंड्याचं मुद्देसूद विश्लेषण करणारं हे शेवटचं आणि तिसरं कडवं.
वैयक्तिक हेवे दाव्यावरती, वैयक्तिक हेवे दाव्यावरती प्रत्येक जण घसरला जातो. वैयक्तिक हेवे दाव्यावरती प्रत्येक जण घसरला जातो. मुद्दे तापतात, मुद्दे थंड होतात, मात्र मूळ मुद्दा विसरला जातो, मात्र मूळ मुद्दा विसरला जातो. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. वैयक्तिक हेवे दाव्यावरती प्रत्येक जण घसरला जातो. वैयक्तिक हेवे दाव्यावरती प्रत्येक जण घसरला जातो. मुद्दे तापतात, मुद्दे थंड होतात, मात्र मूळ मुद्दा विसरला जातो. मुद्दे तापतात, मुद्दे थंड होतात, मात्र मूळ मुद्दा विसरला जातो, मात्र मूळ मुद्दा विसरला जातो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मुद्देसूद विश्लेषण.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.